नमस्कार, मी अमोल जाधव आणि आपण पाहतात Pune superfast. आज आपण आलो आहोत चांडोली खुर्द गावामध्ये. चांडोली खुर्द गावामध्ये आपण हे जे आहे हे श्री गणेश मंदिर आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की अशा पद्धतीनं या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना शासकीय अधिकारी व कंपनीच्या विरोधात या ठिकाणी आमरण उपोषण या ठिकाणी चालू आहे. हे सर्व जे आहेत हे चांडोली खुर्द गावातले सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. नक्की हे जे उपोषणाला बसले आहेत, नक्की यामागे नक्की काय कारण आहे, काय समस्या आहे की ज्या सरकारकडून सोडवल्या जात नाहीत, नक्की उपोषण का करतायत, या सर्व बाबींची आपण यांची चर्चा करणार आहोत. दादा, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
अमोल दाभाडे, उपसरपंच, चांडोली खुर्द.
आता तुम्ही हे जे उपोषण या ठिकाणी चालू केलं, मी पाहिलं की बऱ्यापैकी या ठिकाणी चांडोली खुर्दचे ग्रामस्थ आहेत, काय कारण नक्की या ठिकाणी?
ज्यावेळेला मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी शासनाची ज्यावेळेला आली त्या टायमाला आमच्या गावात प्रशासन होतं आणि त्यावेळेला 2 हेक्टरचा आम्ही ठराव दिला होता का गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट आहे, विरोध नाही करायचा म्हणून आम्ही 2 हेक्टरचा दिला. पण त्यांनी त्यावेळेला 2 हेक्टरच्या ऐवजी 12 हेक्टर ॲक्वायर केलं. ग्रामस्थांना ग्रामस्थ ठरावाला काही किंमत दिली नाही. ग्रामपंचायतला गावाला विश्वासात न घेता त्यांनी 12 हेक्टर दिलं आणि मुळात आमचं गाव 18 हेक्टर क्षेत्र आहे, परंतु 8 हेक्टर हे क्षेत्र हे पुणे पूर्ण पाणथळ आहे. म्हणजे 8 हेक्टर क्षेत्रात काही गावासाठी भविष्यात प्रयोजनसाठी काही उपयोग होणार नाही. उरलेले 10 हेक्टर जे क्षेत्र आहे, आत्ता तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही इथं 10 हेक्टर जे क्षेत्र आहे.
याच्यामध्ये पूर्ण चांडोली खुर्द गावासाठी गायरान किती?
पूर्ण 18 हेक्टर आहे.
18 हेक्टर. आणि हे 18 हेक्टर हे क्षेत्र आहे संपूर्ण एकाच ठिकाणी आहे का?
हा, एकाच ठिकाणी आहे. आणि 8 हेक्टर हे पाणथळ आहे, म्हणजे नदीच्या कडेला 8 हेक्टर जाते. आणि आता हे रोडपासून जे तुम्हाला दिसते आता हे हे 10 हेक्टर क्षेत्र आहे.
याचा सर्वे नंबर काय?
481/1.
ऑब्लिक. नक्कीच आपण हे जे क्षेत्र आहे हे ह्या मंदिराच्या समोरच आहे. आपण ते पर्यंत क्षेत्र पाहूया. हे जे क्षेत्र आहे पूर्ण हे 18 हेक्टर क्षेत्र आहे. हे जे क्षेत्र चालू होतं तर हे पूर्ण जे क्षेत्र आहे हे ह्या पाहिलं तर आपण हे दक्षिणोत्तर असं क्षेत्र आहे या ठिकाणी. ह्या खालच्या बाजूला या ठिकाणी खालच्या बाजूला नदी आहे. या लोकांचं असं म्हणणं आहे का हे क्षेत्र बऱ्यापैकी पाणथळ आहे. या ठिकाणी ज्या उत्तरेच्या बाजूला नदी आहे, हा जो परिसर येतो हा पूर्ण ब्राह्मण मळा, हा जो मळा आहे हा चांडोली खुर्द गावातील ब्राह्मण मळा हा भाग आहे. या ठिकाणचा हा भाग आहे. आणि या ठिकाणी जे काही गावाने प्रस्ताव दिला होता, मात्र गावाचा प्रस्ताव जो होता हा 2 हेक्टर पुरता मर्यादित होता. मात्र तो कुठंतरी शासनाने वाढवून म्हणजे प्रस्ताव फक्त 2 हेक्टर पुरता होता असं सांगायचं तुम्हाला?
हो, प्रस्ताव 2 हेक्टरचा होता. नंतर आम्ही शासनाशी बोललो की तुम्ही आमच्या इथं या ठिकाणी तलाव आहे आणि तलावाच्या शेजारी बैलगाडा घाट आहे, आमचे बोलणं झालं कंपनीशी का तुम्ही घाटाच्या वरच्या बाजूला प्रोजेक्ट उभा करा आणि उरलेली जागा आम्हाला गावाला डेव्हलपमेंटसाठी ठेवा, असं आमचं बोलणं झालं. पण
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की हे गावाला फक्त फार कमी गायरान आहे ज्याच्यामध्ये सरकारी योजना आणू शकतात, म्हणून तुम्ही काही क्षेत्र हे गावासाठी ठेवा असं तुमची मागणी होती.
हो, आमचं पहिल्यापासून तेच म्हणणं आहे का गावाचा विचार करून तुम्ही गावासाठी काही क्षेत्र शिल्लक ठेवा. पण आत्ता वस्तुस्थिती असं आहे, असं सोलर प्रोजेक्ट उभा राहिला तर गावाला डेव्हलपमेंटसाठी जागा शिल्लक राहत नाही.
ह्या 18 हेक्टरपैकी किती जागा जाते नक्की या प्रोजेक्टसाठी, काय सांगाल?
18 हेक्टरमध्ये 12 हेक्टरमधून प्रॅक्टिकल 9 हेक्टर जागा आता त्यांनी ॲक्वायर केली आहे, ताब्यात घेतलेली आहे.
ताब्यात घेतली आता कंपनीने. हां.
त्यांनी सगळ्या जागा सोडून दिली.
आणि चारी बाजूनी जागा सोडलेली आहे त्यांनी आणि मध्यभागी हा प्रोजेक्ट उभा करतात.
ते सीमांकन न करता त्यांनी ताबा घेतला.
आणि
म्हणजे तुमचं असं म्हणायचं आहे का ज्या ठिकाणी चांगली जागा आहे ती ताब्यात घेतली आणि जी पाणथळ जागा आहे जी जी वापराची नाही अशी जागा सोडून दिली त्यांनी.
हो, तसंच केलेलं आहे त्यांनी की जे क्षेत्र आहे जे आता ह्या रोडच्या, हा रोड गायरानातून आहे, तुम्ही जे समोर पाहिला, आणि रोडच्या उजव्या बाजूला म्हणजे पश्चिमेच्या बाजूला जवळजवळ एक 70 फूट बाय एक म्हणजे
100 फूट बाय 1000 फूट.
100 फूट बाय 1000 फूट क्षेत्र मोकळं सोडलेलं आहे त्यांनी. आणि आमचं म्हणणं आहे का गाव आम्हाला पूर्ण गायरानाची मोजणी करून आमची शिव फायनल करावा, शिव हद्द निश्चित करावा.
निश्चित हात निश्चित करून द्या.
आणि
ठीक आहे, हे सगळं झालं. मात्र आता ज्यावेळेस हे प्रोजेक्ट होतं याच्यानंतर गावाला शिल्लक किती जागा राहते काही?
गावाला काहीच राहत नाही शिल्लक परत, कारण
मग उद्या जर चालले आता तुमची यापुढे जर दखल घेतली नाही तर तुमची आंदोलनाची रूपरेषा काय असणार आहे, कशा पद्धतीने तुमचं आंदोलन चालू राहणार आहे?
आमरण उपोषण हे तीव्र पद्धतीने चालू राहणार आहे आणि मी स्वतः उपोषणाला बसलो आहे आणि मी ठाम ठरवलेलं आहे, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मी उठणार नाही. आणि आमरण उपोषण हे तीव्र पद्धतीने चालू राहणार आहे आणि बाकीचे जे आहे ग्रामस्थ त्यांना ते साखळी पद्धतीने बसणार आहे.
ठीक आहे, नक्की साखळी पद्धतीने आणि आमरण हे दोन्ही उपोषण तुमचं चालणार. हे ठिकाणचे जे अनेक कुटुंब जे आहेत हे आता त्यांचे संसार रस्त्यावर आलेत, त्यांच्याबरोबर ग्रामपंचायतीची भूमिका काय होती, काय असणार आहे?
आपण मुळात म्हणजे त्या लोकांसाठी आपण मागणी केली होती का पंतप्रधान घरकुल योजनेसाठी आपण ग्रामपंचायतनी मागणी केली होती, पण त्यांची मागणी ती मागणी मान्य नाही केली. पण सोलरसाठी त्यांनी एक महिन्यात सगळे प्रोजेक्ट उभे केले.
म्हणजे त्यांचं धोरणच होतं ते सोलर प्रोजेक्ट जाणीवपूर्वक.
हा नाही, हे सरकारी असं वाटतंय धोरण म्हणजे हे जाणीवपूर्वक असंच चालू आहे की सरकारी प्रोजेक्ट आहे, कंपनी मोठमोठ्या कंपन्यांसाठी हा प्रोजेक्टचा गव्हर्मेंट खूप काय म्हणतात त्याला, म्हणजे ज्या वेळेला ग्रामपंचायतीने मागणी केली त्या टायमाला ती मागणी नाही पूर्ण नाही होत, पण कंपनीची मागणी असेल तर लगेच मान्य होती.
कुठेतरी सरकार कंपनी धार्जिन असं वागतंय असं वाटतंय.
हो, कंपनी धार्जिनच वाटते आणि कंपनीचंच म्हणजे मुळात म्हणजे मी हे आत्तापर्यंत पाहिलं आहे की हा जो विषय आहे हे कंपनीच्या लोकांनी सांगितलं 18 हेक्टर नकाशा दाखवला, 8 हेक्टर आम्ही मोकळी दाखवलेली, 10 हेक्टर दाखवतात. प्रॅक्टिकल वस्तुस्थिती अधिकाऱ्यांना सुद्धा माहीत नाही आणि अधिकारी इथे येत नाही, वस्तुस्थिती पाहायला अधिकारी येत नाही. आम्ही तर कंपनीचीच मनमानी चालू आहे इथं.
कंपनीचं मनमानी चालू आहे असं म्हणायचं तुम्हाला? बरं, तुम्ही सगळे ग्रामस्थ आहात का?
डायरेक्ट कलेक्टरला भेटून खालच्या अधिकाऱ्यांनी त्यांनी ऑर्डर केली होती.
तुम्ही आता सर्व ग्रामस्थ आहात, काम बंद करायचा प्रयत्न केला का तुम्ही? काय त्या ठिकाणी काय तसं हालचाल केली तुम्ही?
नाही, आम्ही अर्ज वगैरे दिले होते. तुम्ही मोजणी आम्ही ज्या वेळेला या ठिकाणी ताब्यासाठी आली त्यावेळेला आम्ही विरोध केला होता. त्यावेळेला प्रशासन डिपार्टमेंटची लोकं म्हणजे पोलीस प्रोटेक्शनमध्ये ते आले आणि आदल्या दिवशी मी तहसीलदारांना सांगितलं होतं का ह्या ह्या अशा अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करा. पण तहसीलदार साहेब आल्यानंतर जसे कंपनीने सांगितलं तसे त्यांनी मोजणी घेतली. म्हणजे तहसीलदार साहेबसुद्धा कंपनीचंच ऐकतात असं मला वाटते.
परिस्थिती काय आता?
आता जी जागा जी त्यांनी ताब्यात घेतलेली आहे, तर ही जागा गेल्यानंतर गावाला गावठाण विस्तारासाठी अजिबात जागा शिल्लक राहत नाही.
म्हणजे भविष्यात कोणतंही शासकीय योजना आल्या तर त्या राबवता येणार नाही,
शासकीय राबवता येणार नाही ग्रामपंचायतला. आणि याआधी हो, सरकारने याआधी तिकडे जे गायरान होतं ते 17 एकर ताब्यात घेतले APMCच्या,
म्हणजे पूर्ण गायरान जाईल तुमच्या याच्यामध्ये
बाजार
हा.
बाजार समितीसाठी.
बाजार समितीसाठी.
आणि इथं जर 12 हेक्टर घेतलं तर साईडनी त्यांनी 10-15 एकर सोडलेलं आहे सीमांकन न करता.
बरोबर.
तर सीमांकन हरवून घेऊन यांचा प्रोजेक्ट त्यांनी राबवावा आणि राहिलेली जागा गावाला सोडावी त्यांनी.
म्हणजे एकंदरीतच ह्या गावकऱ्यांना असं म्हणायचं आहे की तालुक्याच्या विकासासाठी ह्या आधी बाजार समितीसाठी यांनी जागा दिलेली आहे आणि अजूनही 2 हेक्टर जागा देण्यासाठी या सोलर प्रोजेक्टसाठी ते तयार असताना मात्र त्यांच्याकडून कुठेतरी जास्त जागा घेण्यात येत आहे, जेणेकरून ह्या गावाला भविष्यामध्ये गायरान जागा शिल्लक राहणार नाही. त्या कारणाने हे सर्व या ठिकाणी उपोषणाला बसले. हा नक्की प्रोजेक्ट काय आहे दादा? तुमचं नाव सांगा.
मी प्रकाश शिंदोरे, माजी उपसरपंच. हा मुख्यमंत्री सौर कृषी पंपाची ही योजना आहे. 2000 साधारण 23 साली त्या काळच्या ग्रामपंचायत बॉडीनं यांना 2 एकर जागा दिली होती. प्रस्तावित नको बुवा, म्हणजे प्रस्ताव आहे शासनात तर हा तर त्यावेळेला
त्यावेळेला प्रशासक होता.
म्हणजे मागणी प्रशासनाने केली होती का?
हा मागणी, परंतु आम्हाला कुठल्याही पद्धतीचं पत्र नव्हतं.
म्हणजे गावचा याचा ठराव आहे का काय आहे नक्की याच्यामध्ये?
नाही नाही, ग्रामसभेत ठराव आहे ना 2 हेक्टर द्यावी.
तर हा तर ठराव त्यावेळेला 2 एकरचाच केला, परंतु हा 2 हेक्टरचा ठराव केल्यानंतर यांनीच या अधिकाऱ्यांनी स्वतःच्या दोनच्या पुढे एक मांडला आणि 12 हेक्टर हे केले.
नक्की परिस्थिती काय आहे, वस्तुस्थिती काय नक्की? 2 हेक्टरचा.
आमच्या बालपणापासून इतर चराऊ रान होतं. आज शेळ्या असतील, मेंढ्या असतील, चराऊ गाया असतील. आज जवळजवळ 50 ते 60 वर्षापासून ही आज आमची ठाकर समाजाची लोकं असत का जरबट इतर फिरस्ती इथं आज रहिवासी म्हणून आमच्या गावात आज आम्हाला एक जीवानी राहतात, त्यांचं काय? आणि आम्ही आमच्या गावाच्या नियमाप्रमाणे थोडीफार नाही म्हटलं तरी तुम्हाला जागा दिलेली आहे की 2 हेक्टर तुम्ही घ्या. याच्यापूर्वी आम्ही बाजार समितीला जवळजवळ तिकडे जागा दिलेली आहे. म्हणजे इतर आज आम्हाला टक्केवारीनं आम्हाला गावात जागा आहे करायला, सार्वजनिक उत्सव असेल, गावठाण विस्तार करायचा असेल तर ह्या जागा नाही. राहिलेली जागा यांनी नेमक्या चांगल्या जागेवर यांचं प्रस्ताव केला आणि असलेल्या त्या जागा सोडून दिल्यात आणि सगळ्या बाजूनी जागा यांनी सोडून देऊन आम्हाला आज हद्द नाही. वहिवाटीप्रमाणे कुठेही रस्ता चालला आहे, कोणी कुठं कुठल्याही पद्धतीचं अतिक्रमण झाले, त्याच्यामुळं हे आमच्या गावकऱ्यांना मान्य नाही. गावाचं म्हणणं आहे तुम्ही जागा घ्या, परंतु रीतसर एका बाजूला आणि व्यवस्थित मोजून आमच्याही रहिवाशांचं व्यवस्थित झालं पाहिजे.
आपण त्यांनी ज्या पद्धतीने त्यांनी 9 हेक्टरवरती आता ताबा टाकला, हे तुम्हाला मान्य आहे का मग नक्की?
नाही नाही, मान्य नाही.
मग नक्की मान्य काय?
आम्हाला 2च हेक्टर किंवा आमच्या सोयीनं आम्ही काढून देतो, आमचे ग्रामस्थ म्हणतील त्याप्रमाणे त्यांनी जागा घ्यावा.
जागा नक्की.
हा, आमचा विरोध नाही, परंतु सगळ्या गावांनी आज आहे का प्रत्येक काही पिंपळगावसारख्या ठिकाणी तुम्ही कुठं केलं आहे? आज एवढं मोठं गाव, आज आमच्यातल्या छोट्याशा गावामध्ये एकतर क्षेत्र कमी, जमीन लोकांना किती, कुटुंब वाढलेली, व्यवसाय दुधाचा धंदा, आज न्यायची कुठं जनावरं फिनवारं काही असतील तर त्याचं काय करायचं, असा आमचा शासनाला प्रश्न आहे. बुवा तेव्हा तुम्ही असणारा हा प्रस्तावित जो प्रकल्प आहे तो जरा आमच्या ग्रामस्थांच्या ज्या विचाराने असेल त्या बाजूना तुम्ही जो करावा. आम्ही नाही म्हणत नाही, 2 हेक्टर तुम्हाला आजही देतो, असं आमचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
काय सांगा नक्की, विरोध प्रकल्पाला आहे का जागेला आहे?
नाही नाही, प्रकल्पाला विरोध ग्रामस्थांचा अजिबात नाही. फक्त तो प्रकल्प राबवला व्यवस्थित जात नाही याला विरोध आहे. ग्रामस्थांनी त्यांना 2 हेक्टर जागा दिली, त्या 2 हेक्टर जागेमध्ये त्यांनी बाजूला सगळं म्हणजे ते सीमांकन न करता तिथं काम चालू आहे. त्यांनी बरीच जागा सोडून दिली. आमचं एकच म्हणणे आहे का त्यांनी त्याचं सीमांकन करावं, आमचा शिवरस्ता काढून द्यावा आणि त्या बाजूनी दक्षिण बाजूनी तुमचा 6 वॅटचा काय प्रकल्प आहे आणि तो कमी करावा, कमी करून उर्वरित जागा ग्रामस्थांच्या विकासासाठी ठेवा, एवढंच म्हणणे आहे आमचं.
हा, म्हणजे एकंदरीतच त्यांनी काय केलंय, जी जागा भेटली ती ताब्यात घ्यायचं काम केलंय. वास्तविक आणि राहिलेली जागा जी आहे ही फक्त उद्या कागदावर राहीन, उतार्यावर राहीन, पाहावं ती अतिक्रमणात जाईन सर्व जागा, असं तुमचं म्हणणं आहे?
हो, बरोबर बरोबर, आमचं तेच म्हणणे आहे का त्यांनी सगळं सीमांकन करावं आणि दक्षिण बाजूनी तो प्रकल्प राबवावा. आणि तो प्रकल्प एवढा गरज नाही त्याची, तो कमी पण करता येतो. बऱ्याच ठिकाणी त्यांनी कमी पण केलेला आहे, त्याच्यामुळे त्यांनी तो कमी करावा आणि आमचा शिवरस्ता त्याची मोजणी करून शिवरस्ता बनवून द्यावा आणि हद्द निश्चित करून द्यावी.
आता तसं पाहिलं तर ही जी जागा आहे ही फक्त उद्या कागदावरच राहू शकते, कारण जरी हा पूर्ण उतारा 18 हेक्टरचा जर दिसत असला, यांनी 9 हेक्टरवर ताबा टाकला असला तरी खाली जी जागा आहे ती 9 हेक्टर दिसतच नाहीये, ती कुठं गायब झाली हेच कळत नाही. मग आणि वास्तविक त्यांना प्रोजेक्ट करण्यासाठी चतुर्सीमा दिलेली नाही असं तुमचं म्हणणं आहे?
हा, बरोबर आहे, दिल्याच नाही. ते जिथं मोकळी जागा आणि चांगली जागा मिळेल त्याच जागेवर त्यांचा आज कार्यक्रम चालू आहे. म्हणजे आमचं म्हणणं आहे का तुम्ही आम्हाला सगळ्या बाजूने हद्द निश्चित करून द्या आणि मग तिथं तुमचा प्रोजेक्ट व्यवस्थित करा, असं आमचं म्हणणं आहे.
एकंदरीत गावचं मोठं नुकसान होईल भविष्यामध्ये.
हा, नुकसान म्हणजे आमचंच नाही तर सगळ्या गावाचं होईल, आजूबाजूच्या सगळ्यांचं होईल. म्हणजे हे नुकसान आणि विस्तारलेली विखुरलेली माणसं एकत्र व्यवस्थित गावाला विस्तारीकरण बसवता येईल ना भविष्यकाळात, का बा कुठे व्यवस्था करायची त्यांची, कोणत्या बाजूला, तुमचाही 2 एकरमध्ये तुमचाही प्रोजेक्ट राहू द्या.
उद्या बेघर लोक आहेत, त्यांचाही प्रश्न आहे.
अहो, आज 50 वर्ष ती राहतात, आज लोक त्यांची लहान मुलं कामाला इकडे तिकडे मोलमजुरी करतात, त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे का नाही? आज ते आमच्या गावात येतात, ते आमच्या भाऊबंदकीसारखं राहतात, असा प्रश्न आहे ना.
या ठिकाणी या पूर्ण गायरानावरती जे अनेक वर्ष या ठिकाणी काही विस्थापित कुटुंब राहत होती, आज पाहायला गेलं त्यांच्या घरावरती कदा आले, त्यांना विस्थापित होण्याची वेळ, त्यांनाही नोटीस आल्यात. मावशी, कुठं राहत होते तुम्ही?
हे काय माळावर काढला म्हणून घर तोडून आम्ही रस्त्यावर आमचा उघडा संसार पडला. आम्ही खुल्लेवर पडल्याच्या मातीमध्ये त्याच्यामध्ये अन्न करून खायला लागले. आम्हाला जागा पाहिजे त्याच ठिकाणीवर.
आता हे चांडोली खुर्द गावानी तुम्हाला आसरा दिला, किती वर्ष राहता, किती वर्ष राहता इथं?
दिला आसरा आम्हाला. इथं मला 50-60 वर्षे झाले हे गावात येऊन. चांडोली गावाचा काय दोष नाही, बिचारीने आम्हाला आधार दिला.
आता काय परिस्थिती इथं? आता काय
आता काय ना, आता आमचे घर तोडून आम्ही रस्त्यावर रोडवर बसलेले. आम्हाला घर बांधून द्या, नाही तर आम्ही ते जागावर झोपड्या बांधून राहू, पण जागा नाही सोडायची आम्ही.
नक्कीच. ताई, आता तुम्हाला रस्ते व्हायची वेळ आलेली आहे, काय परिस्थिती सध्या, काय इथं
म्हणजे महिना झाला हा प्रोजेक्ट आलेला. आम्हाला 2 दिवसात जागा खाली करायला सांगितली. 2 दिवसात आमचं इतकं हाल झालं, आम्ही रस्त्यावर आलो. 2 दिवसात घर मोडून आम्ही वरती घेतली. 15 दिवस आम्ही असं राहिलो उघड्यावर. आमची पोरं बाळं सगळे आजारी पडली. आता आम्ही थोडंफार काही उभं केलंय, आता सध्या राहतोय, पण तरी आम्हाला पर्याय जागा पाहिजेनच ना. आमच्या गावकऱ्यांची सगळ्यांची साथ असतीच आम्हाला, पण आता या प्रोजेक्टमुळं मग उघड्यावर यायलाच लागलं ना. आमचं फक्त एवढंच मागणं आहे, आम्हाला आमची सर्व सोय करावी, आमच्या मागण्या सर्व.
अनेक कुटुंब या ठिकाणी आता ह्या प्रकल्पानंतर रस्त्यावर येणार आहेत, अनेक संसार रस्त्यावर येतील. दादा, किती घरं होती इथं तुमच्या अशी सगळी?
आमची घरे सगळी 65 घरं होती. 65 घरामधून राहिल्यात बरीचशी अशी माणसं आहेत, ते काही रहिवासी आहेत. रहिवासी असून गावाने आम्हाला चांगला विकास दिला, गावात साथ देतात आम्हाला. पण हे ऊर्जा प्रकरण आल्यामुळं त्यांनी आमची घरं तोडायला लावली, ते तोडून वरती आम्ही बांधले. आता ते परत तिथून जागा थोडी राहिली, थोडी जाग्यामध्ये आम्ही काय करणार?
गावाने इतक्या वर्ष सांभाळून घेतलं, सरकार अन्याय करते वाटतं का?
सरकार अन्याय करते. सरकारने जागा द्यायला पाहिजे ना.
सरकारने द्यायला पाहिजे. नक्कीच या लोकांचं असं म्हणणं आहे की आता आमचा संसार हा रस्त्यावर आलेला आहे आणि सरकारने आम्हाला कुठंतरी न्याय द्यावा, असं ह्या लोकांची भूमिका आहे. हे आपण बघितलं की सगळे चांडोली खुर्द गावचे ह्या ठिकाणचे ग्रामस्थ आहेत. पाहायला गेलं तर निवडणुका संपल्यात, अनेक लोक निवडूनही आली, मात्र आता ह्या लोकांकडं सध्या तरी पाहणं गरजेचं आहे. एकंदरीतच पर्यंत गेलो आपण, त्यांना मतदारांचा प्रतिसाद असेल, आपण या सगळ्या गोष्टी दाखवल्या. मात्र आता ह्या निवडून आलेले उमेदवार असतील यांनी ह्या लोकांकडेही लक्ष देणं फार गरजेचं आहे आणि या सगळ्या गोष्टींचा जाब विचारणं पत्रकार म्हणून हे आपलं कामच आहे आणि आपण ते कायमच करत राहू. अमोल जाधव, Pune superfast, Chandoli Khurd.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.